संक्रांत जवळ आली की पतंगबाजी सुरू होते. त्यासाठी अनेकजण बंदी असताना नायलॉन मांजाचा वापर करतात. अशा नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्यावर पोलिसांनी अगोदरच लक्ष ठेवण्यास सुरुवात केली. हडपसर रेल्वे स्टेशन परिसरात नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या दोघा तरुणांना पकडून मुंढवा पोलिसांनी 1,08,800 रुपयांचा नायलॉन मांजा जप्त केला आहे. आयुष राहुल शिंदे, वयवर्ष 20, राहणार शिंदे निवास, ससाणे नगर, हडपसर आणि यशराज विजय दिवेकर, वयवर्ष 20, राहणार हिंगणीमळा, हडपसर अशी गुन्हा दाखल केलेल्यांची नावे आहेत. मुंढवा पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार शिवाजी जाधव आणि पोलीस अंमलदार योगेश राऊत यांना त्यांच्या बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की हडपसर रेल्वे परिसरात दोघे तरुण नायलॉन मांजाची विक्री करण्यासाठी येणार आहे. त्यानुसार पोलीस पथकाने हडपसर रेल्वे स्टेशन परिसरात शोध घेऊन नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 1,08,800 रुपयांचे मोनोफिल गोल्ड कंपनीचे नायलॉन मांजाचे रील जप्त केले आहे. पोलीस उपनिरीक्षक युवराज पोमण तपास करीत आहेत. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्मिता वासनिक, पोलीस निरीक्षक बाबासाहेब निकम यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू महानोर, पोलीस उपनिरीक्षक युवराज पोमण, पोलीस हवालदार शिवाजी जाधव, राहुल धोत्रे, शिवाजी धांडे, राहुल मोरे, योगेश गायकवाड, पोलीस अंमलदार योगेश राऊत, रुपेश तोडेकर, स्वप्नील रासकर यांनी केली आहे.